कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात पार पडलेल्या शिवस्पंदन सांस्कृतिक महोत्सवात संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागानं इतिहास रचलाय. सलग चौथ्या वर्षी सर्वसाधारण विजेतेपद पटकावत या अधिविभागानं विक्रमी कामगिरी केली आहे. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवाचा कळसाध्याय काल पार पडला. शिवाजी विद्यापीठात आयोजित शिवस्पंदन सांस्कृतिक महोत्सवात संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागानं सलग चौथ्यांदा सर्वसाधारण विजेतेपद पटकावत आपलं वर्चस्व कायम राखले. शोभायात्रा, सुगम गायन, स्थळचित्रण, एकल नृत्य, भारतीय समूहगीत, मूकनाट्य आणि लघुपट या विविध कलाप्रकारात प्रथम क्रमांक मिळवत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवाचा समारोप काल रात्री मोठ्या उत्साहात पार पडला. राजमाता जिजाऊ साहेब सभागृहात एकल एक समूह नृत्य स्पर्धा झाल्यानंतर प्रभारी प्र कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगले, महोत्सव समन्वयक डॉक्टर प्रल्हाद माने यांच्यासह विविध अधिविभागांचे प्रमुख, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान के एस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मतदार जागृती पथनाट्यालाही उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी सर्व उपस्थितांनी मतदान करण्याची सामूहिक शपथ घेत लोकशाहीबाबत जागृतीचा संदेश दिला.